नमस्कार, ठरलं तर मगमध्ये आपण पाहत आहोत अर्जुन सायलीला सांगत असतो, तू माझ्या घरच्यांमध्ये आणि माझ्यामध्ये खूप गुंतत चालली, आमची काळजी घेणं, आमच्या प्रत्येक गोष्टीत लक्ष घालणं, तू आता ह्या गोष्टी थांबव. तेव्हा ती म्हणते म्हणजे काय करायचं? तेव्हा तो म्हणतो तू कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर निघून जाशील, मग याचा तुम्हालाही त्रास होईल आणि माझ्या घरच्यांनाही त्रास होईल. आपलं कॉन्ट्रॅक्ट जवळजवळ संपतच आलं आहे, तारीख लक्षात आहे ना, त्यापेक्षा तुम्ही आमच्या सगळ्यांपासून हळूहळू लांबच राहायला सुरुवात करा. इकडे प्रियाने गोरेबाईला बोलवलेलं असतं. तिला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सापडायचे आहे. ती विचारते कोणते, तर ती म्हणते सगळे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर माझ्याकडे घेऊन ये, मग मी ठरवल मला कोणते हवे कोणते नको. जितक्या लवकर तू काम करशील तितक्या लवकर जास्त पैसे तुला मिळतील. तेव्हा गोरेबाई म्हणतात ठीक आहे, पण ते ठेवले कुठे असेल? तेव्हा ती म्हणते जर मला माहीत असतं तर मीच घेऊन आले असते ना, ते तुम्हाला कशाला सांगितलं असतं, ते तुम्ही शोधून काढायचं आणि लवकरात लवकर आणायचे माझ्यापर्यंत, म्हणजे दुप्पट पैसे भेटेल. गोरेबाई हो म्हणते आणि निघून जाते. इकडे प्रियाला खूप उत्सुकता लागली आहे कॉन्ट्रॅक्ट पेपर मिळवण्याची. कुसुमताई येते सायलीला भेटायला. घरात आल्यानंतर तिचं छान स्वागत करतात कल्पना आणि मग ती म्हणते कुठे गेली आहे सायली? तेव्हा ती सांगू लागते की ती रूममध्ये आहे, तुम्ही जाऊन वरती भेटा हवं तर. मग कुसुमताई घाईघाईने रूममध्ये जाते सायलीला भेटायला. सायली तिला पाहून रडूच लागते. तिला काय करावं काही सुचेना होतं. कुसुमताई म्हणते नक्की झालं काय ते तरी सांग, माझा जीव खूप घाबरा होत आहे, काहीतरी बोल गं. पण ती रडत असते, रडता रडता काहीही बोलत नाही. एक चिठ्ठी तिला तिच्या हाताजवळ मिळते. ती चिठ्ठी संपूर्ण ती वाचते. तिच्या मनातल्या सगळ्या गोष्टी तिने अर्जुनसाठी लिहिलेल्या असतात. ते सगळं वाचून I love you आहो असं वाचल्यानंतर कुसुमताईच्या तर पायाखालची जमीनच सरकते. तू हे कसं केलंस, तुला माहिती होतं ना या सगळ्यात गोष्टी, तू कशी काय अडकलीस, असं कुसुमताई आता जाब विचारायला लागली. तेव्हा सायली सांगते ते इतके चांगले आहे मनाने, मी ज्या व्यक्तीशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केले तो माणूस खरंच हिरा आहे. त्याने कधीही ह्या रूममध्ये माझी सीमा ओलांडली नाही, ते माझ्याशी प्रेमाने वागले, त्यांचा हा चांगुलपणाच मला प्रेमात पाडण्यासाठी भाग पडला. इकडे अर्जुनलाही वाईट वाटत असतं, त्याने सायलीशी खूप निष्ठुरपणे बोललेलं असतं की तुम्ही आमच्याकडे लक्ष देऊ नका, कारण तो म्हणतो मला आता कळलं आहे की माझ्यावरती तुम्ही प्रेम करत नाही आणि मीही तुमच्यात अडकायला नको होतं, म्हणून त्याला खूप वाईट वाटत असतं. तो सायलीचा फोटो पाहून त्याला खूप दुःख होत असतं की माझं प्रेम अर्धवटच राहिलं. इकडे सायलीलाही तेच वाटतं, एकतर्फी प्रेम केलं मी आणि माझं प्रेमा कधी पूर्णच झालं नाही, प्रेमाची इतकी सुंदर भावना ही मला मिळालीच नाही, किती मी कमनशिबी असं म्हणत असते. कुसुमताई तिला म्हणते एक काम कर, चल आता तू आत्ताच्या आत्ता बॅग भर, माझ्यासोबत चल, इथे राहिली तर तुला खूप त्रास होईल. तेव्हा ती म्हणते इतकी तडकाफडकी मी जाऊ शकणार नाही, प्रत्येकाला संशय येईल आणि मला प्रत्येकजण प्रश्न विचारू लागेल, मला इथे राहूनच आता हे सगळं निपटावं लागेल, कॉन्ट्रॅक्ट संपलं की मी तुझ्याकडेच राहायला येईन.
तूच माझा एक आधार आहे, माझं प्रेम, माझ्यावर कोणीही प्रेम करत नाही, फक्त तूच एक माझ्या जीवाभावाची आहे. असं ऐकल्यानंतर कल्पना म्हणते, तुझ्यावर कोणीच प्रेम करत नाही म्हणजे काय गं सायली? तेव्हा कुसुमताई म्हणते, खरं तर तिला मधुभाऊची खूप आठवण येते. आम्हा दोघींना प्रेम करणारे मधुभाऊ आमच्याबरोबर नाही, आता आम्ही दोघीच एकमेकींचा आधार आहोत, म्हणून तिला खूप रडायला येत असतं. तेव्हा ती म्हणते कुसुमताई की कल्पना ताई हिची काळजी घ्या. तेव्हा कल्पना म्हणते, तिची काळजी घ्यायला तिचा नवरा आहे, तिला उचकी जरी आली साधी तरी तो तिला सांभाळून घेतो, तिच्यावर खूप प्रेम करतो. मग कुसुमताई म्हणते, मी निघते आता, नाहीतर ही माझ्यासमोर आणखी रडली तर मला त्रास होईल. मग ती पटकन ते प्रेम, तिने लिहिलेलं प्रेमपत्र त्या बेडशीटमध्ये घालून ठेवते, कारण कल्पनाने जर बघितलं तर प्रॉब्लेम होईल. घाई गडबडीत टाकलेलं ते लेटर तिने पटकन त्या ब्लँकेटमध्ये टाकलं आणि पिशवी उचलते आणि कुसुमताई मग निघून जाते. आता हे लपवलेलं लेटर अर्जुनपर्यंत कसं पोचतंय आणि यांच्या प्रेमाचा नवीन प्रवास कसा सुरू होतो हे पाहणं खूप रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.